नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. यंदा मकर संक्रांती कधी आहे? जानेवारी महिना लागला की आपल्या महिलांना मकर संक्रांतीचे वेध लागतात. तर जाणून घेऊया मकर संक्रांती कधी आहे आणि जाणून घेऊया शुभ मुहूर्त काय आणि काळ्या रंगाचं महत्त्व काय आहे. नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. या दिवशी सूर्यदेव धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो, त्यामुळे या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते. संपूर्ण महाराष्ट्रात मकर संक्रांती 2025 हा सण उत्सवात साजरा केला जातो. वर्ष 2025 मध्ये मकर संक्रांती 14 जानेवारी मंगळवारी साजरी केली जाणार आहे. यावेळी 8:55 सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करणार आहे. यामुळे 14 जानेवारीला मकर संक्रांती साजरी केली जाणार आहे. या दिवशी गंगा स्नान करणे आणि दान करणे याला खूप विशेष महत्त्व आहे. तर मकर संक्रांतीला कोणत्या शुभ मुहूर्तावर दान आणि केल्याने पुण्य प्राप्त होईल जाणून घेऊया. हिंदू धर्मामध्ये मान्यतेनुसार मकर संक्रांतीला सूर्याची पूजा केली जाते. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश झाल्यानं दिवस मोठा होतो आणि थंडी हळूहळू कमी होऊ लागते. मकर संक्रांती हे नवीन पिकाच्या आगमनाचे प्रतीक आहे. या दिवसापासून सूर्य दक्षिणायनातून उत्तरायणाकडे सरकतो. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा, यमुना व इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याने पुण्य प्राप्त होतो असा पूर्वीच्या लोकांचा समज आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान करून दान केल्याने चांगलं फळ मिळतो. पंचांगानुसार यंदा मकर संक्रांती 14 जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी गंगा स्नान दान करण्याचे शुभ मुहूर्त सकाळी 9:03 सुरू होईल आणि संध्याकाळी 5:43 पर्यंत चालेल. मकर संक्रांतीच्या दिवशी काळा रंग का घालावा, त्या दिवशी काळ्या रंगाचं काय महत्त्व आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मकर संक्रांतीच्या दिवशी काळे वस्त्र परिधान करण्याची पहिल्यापासून प्रथा आहे. काळा रंग हा अशुभ नाही. सौभाग्याचा लेणा मंगळसूत्राच्या मण्याचा रंगही काळाच असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्र मोठी असते. या दिवसापासून दिनमान वाढायला सुरुवात होते. काळोख्या मोठ्या रात्रीला काळ्या रंगाची वस्त्रे नेसून निरोप दिला जातो. दुसरं महत्त्वाचं म्हणजे वैज्ञानिक कारण म्हणजे वस्त्रांचा काळा रंग हा उष्णता शोषून घेतो. मकर संक्रांती ही थंडीमध्ये येत असते. थंडीच्या दिवसामध्ये शरीर उबदार राहावं म्हणून मकर संक्रांतीला काळ्या रंगाची वस्त्रे परिधान करण्याची प्रथा आहे.
थंडीच्या दिवसामध्ये तीळ हे शरीरास खूप अत्यंत उपयोगी आहे, म्हणून तिळगुळ देण्याची प्रथा पडली आहे. वर्षभरात कुणाशी भांडण झालं असेल तर मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ देऊन क्षमा करूया आणि विसरून जाऊया हा संदेश देण्याची हा एक सण आहे. तर तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, असं या सणाचं एक महत्त्व आहे. तर ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.